मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज, करोडो सरकारी कर्मचाऱ्यांचे आता नशीब बदलणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 13 मे 2025 या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण करोडो सरकारी कर्मचारी यांचे दिवस बदलणार, जाणून घेऊया सविस्तर माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आजच्या महत्त्वाच्या घडीच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेणार आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, कारण ही न्यूज अत्यंत महत्त्वाची असून आपल्या कर्मचाऱ्यांना अवश्य शेअर करा आणि लाईकही करा. तर चला पाहूया स्पष्टीकरण. तर यामध्ये मित्रांनो, केंद्र सरकारने नुकताच 8व्या वेतन आयोग जाहीर केल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. हा आयोग सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि भत्ते पुन्हा शेड्यूल करेल. सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी, सरकारी कर्मचारी आणि 65 लाख पेन्शन धारकांना याचा फायदा होणार आहे. आता प्रश्न पडतो की कमिशन आयोगाचे फायदे कोणत्या राज्यात सविस्तर पोहोचतील, तर कोणत्या राज्यात सर्वाधिक वेतन मिळेल, सर्वप्रथम आयोग कोणत्या राज्यात लागू होणार, या संदर्भामध्ये माहिती पाहूया. जेव्हा केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करते तेव्हा सर्व राज्यांना त्याचे पालन करण्याच्या सूचना पाठवल्या जातात. पण प्रत्येक राज्यात आपल्या आर्थिक आणि त्यांची बजेटची परिस्थितीनुसार अंमलबजावणी करते. मागील अनुभव पाहता आतापर्यंत निरनिराळ्या आयोगाचे जे आयोग होते ते लागू करण्याच्या संदर्भाने प्रथम असणारे राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात यासारख्या मोठ्या राज्यात आर्थिकदृष्ट्या मजबूत राज्यात सर्वप्रथम लागू केला गेला. कोणत्या राज्यातील कर्मचाऱ्यांना जास्त पगार मिळेल, तर हाही प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. 8व्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेश या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. मीडिया रिपोर्टनुसार फिटमेंट फॅक्टर हा 2.86 पर्यंत वाढू शकतो. त्यामुळे किमान वेतन अंदाजे 186% वाढेल. डीए आणि फिटमेंट फॅक्टर हे दोन घटक हे महत्वाची माहिती ठरवतील आणि राज्यातील सरकारी आणि नवीन योजना स्वीकारल्यास नवीन आर्थिक परिस्थिती बरीच सुधारेल, त्यांचे राहणीमान तर सुधारेल, पण त्यामुळे राज्याची कार्यक्षमताही वाढू शकते. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ वेतन किमान 22,000 रुपये असेल तर आठव्या वेतन आयोग लागू केल्यानंतर त्याला 62,920 रुपयाची वाढ मिळेल. आणि याची गणना कशासाठी, तर तुमच्या मूळ पगाराने वाढलेल्या फिटमेंट फॅक्टर व मूळ पगार यांचा गुणाकार करावा लागेल आणि त्यामुळे गुणाकारानंतर दिसणारी आकृती तुमच्या समोर वर्धित किमान मूळ वेतन असेल. सातव्या वेतन आयोगातील परिस्थिती अशीच होती. जेव्हा सातवा वेतन आयोग लागू केला तेव्हा फिटमेंट फॅक्टर 2.57 होता आणि त्यानुसार 2.57 पट वाढला. सहाव्या वेतन आयोगामध्येही सुद्धा सहाव्या वेतन आयोगाच्या बाबत आयोगाच्या वेळी फिटमेंट फॅक्टर 1.86 होता. हे पगारातील विविध वाढीचे किंवा पगार वाढीचे महत्वाचे लक्षण असते फिटमेंट फॅक्टर. मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ लगेच आपल्या आमच्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ ताबडतोब पोस्ट केला जाईल. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग पुन्हा भेटूया या व्हिडिओमध्ये. चला पुढील व्हिडिओमध्ये लवकर भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very much.